नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, Shetkari Dada YouTube चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे सोयाबीनचे बाजारभाव. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे स्किप करता. सोयाबीन दरामध्ये होत आहे चांगली वाढ. बाजार समिती माजलगाव, आवक 500 क्विंटल, कमीत कमी दर 4000 रुपये क्विंटल, सरसंद्र 4500 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 4650 रुपये क्विंटल. बाजार समिती तुळजापूर, आवक 40 क्विंटल, कमीत कमी 4550 रुपये क्विंटल. बाजार समिती मोशी, आवक 99 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4387, जास्तीत जास्त दर 4575 रुपये क्विंटल. बाजार समिती मालेगाव वाशिम, आवक 43 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्र 4550, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. बाजार समिती पिंपळगाव ब पालखेड, आवक 47 क्विंटल, कमीत कमी 4200, सरसंद्र 4635, जास्तीत जास्त दर 4700 रुपये क्विंटल. लासलगाव निफाड, आवक 107 क्विंटल, जास्तीत जास्त दर 4711 रुपये क्विंटल. गेवराई, आवक 13 क्विंटल, कमीत कमी 4401 रुपये क्विंटल. किल्ले धारूर, आवक 4 क्विंटल, कमीत कमी 4471, सरसंद्र 4471, जास्तीत जास्त दर 4514 रुपये क्विंटल. बाजार समिती मुरुम, आवक 117 क्विंटल, कमीत कमी 4400, सरसंद्र 4470, जास्तीत जास्त दर 4551 रुपये क्विंटल. बाजार समिती काटोल, आवक 11 क्विंटल, कमीत कमी 4141, सरसंद्र 4250, जास्तीत जास्त दर 4440 रुपये क्विंटल. नवीन आले असाल तर Shetkari Dada YouTube चॅनलला सबस्क्राईब करा.